आता बातम्या ह्या harshvardhan sapkal यांनी केलेल्या टीकेची. औरंगजेब हा धर्मांध क्रूर शासक तसेच राज्याचे मुख्यमंत्रीही क्रूर शासक आहेत. औरंगजेब आणि फडणवीस यांचा कारभार एकसारखा असल्याची घणाघाती टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी फडणवीस यांच्यावर केली आहे. फडणवीसही नेहमी धर्माचा आधार घेतात असा टोलाही त्यांनी लगावलाय.
औरंगजेब हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिखा याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे.
तर harshvardhan sapkal यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत घणाघाती टीका केलेली आहे. तर फडणवीसही नेहमी धर्माचा आधार घेतात असा टोलाही त्यांनी लगावलाय.